राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी चालू आहे खाली ओढ्याला, किती पूर आलाय ते पाहायला. तर आता पोह जाऊन अजून रस्त्यानं चालू आहे, तर एक दोन मिनिटात पोहोचलं खाली रस ओढ्याला. मग पाहू बरं किती पूर आलाय किती नाही. पावसाने एकदम थैमान घातलाय. आज हा दुसरा दिवस आहे, म्हणजे एक रात्र, कालचा पहिला दिवस आणि आज दुसरा दिवस आहे पावसाचा. हा पाऊस काय उघडायला तयारच नाही. आमच्या भागात इकडे हा पाचव्यांदा पूर आलाय ओढ्याला. मागे चार वेळेस आला होता, हा आता कालपासून पाचव्यांदा आलाय. आता जाऊ खाली ओढ्याला चालू आहे, मारतोंडीच्या खाली, मारतोंडीच्या डोळे, त्या डोर आता केटी बांधले. मग आता तिथं केटी पाहू किती पानचा <clears throat> चालेल ते पाहू. हां, अगोदर इकडे पाहू खालच्या बाजूला, केटीच्या खालच्या बाजूला. जाम पाऊस चालू आहे. हा हा इथं जाम पाऊस चालू आहे, मग कारपूर आलाय. हे जाम म्हणजे जाम पूर आलाय ओढ्याला. म्हणजे त्या साईडला जाणं म्हणजे लय मुश्किलचं काम आहे, अवघड काम आहे हे. आता आपण वर वर जायचं केटीचं. आता आलो केटीपाशी निघत निघत. पाऊस चालूच आहे ना, त्याच्यामुळे मी छत्री घेतली पांघरायला. हे इथं केटी आहे. हे हे पूर्ण दुथडीवरून वाहते केटी. ते ढाप बसवेले आणि ढाप काढलं तरी ते पाणी वरून येतंय, एवढा पूर येतो इथं त्या ओढ्याला. जी पाऊस चालू आहे. हा मी जवळपास केटीच्या खालच्या बाजूला उभं आहे रस्त्यामध्ये. हे लय पूर आलाय ओढ्याला, माझे लय पूर आलाय. इथं खाली मोर्या बसवल्या होत्या, तिथे धुवून गेलाय रस्ता, धुवून गेलाय हा. तिथे मातीचं काम ते काय टिकत नाही, प्रत्येक वर्षी बसते पर जेसीबी ना परत टिकत नाही. इथं जाम पाऊस चालाय, पूर आलाय बराच, जाम पूर आलाय. हो.
आता इकडे हे पाहून झालं, आता वरच्या साईडला जाऊ पाहायला. वर वरच्या बांधांवरून उतारा आहे का नाही. वरचा बांध आहे ना तिथून रस्ता आहे, पण मग उतारा आहे का नाही ते पाहायला लागेल आता आपल्याला. ही केटी पूर्ण भरली, एकदम गढूळ पाणी आहे. आता चालू आहे रस्त्याना, वरच्या बाजूला जाऊन पाहतो बरं आहे का नाही उतारा. नाही तर तिथं उतारा असला तर मला जाता येईल त्या साईडला, नंतर लांबून वरून जायला लागेल. पुन्हा वीस पंचवीस मिनटं लागतील घरी पोहोचायला. तिथं उतारा नसला वरच्या सांडीवरून तर. चालू आहे रस्त्या रस्त्यानं, त्या रस्ता इथं होऊन गेला. मग आता इथं शॉर्टकटनं जातो. अरे इथंही जाम पाऊस चालू आहे, पाणी चालू आहे सांडीवरून. पाणी तिथून खाली येत आहे ना त्या बांधावरून त्या साईडला जायला त्या सांडीवर. पण तिथं अशा मुरी पडल्यात बऱ्याच, त्या मुरी वाटाय काही पाणी इकडं खाली निघत आहे, मग त्याच्यामुळं तिथूनही जाता येणार नाही, कारण बरंच मुरी मोठाल्यात ना, मग त्याच्यामुळं तिथं जाणं अवघडच आहे. मग जाऊ दे, आता टाईम झाला तर चालेल, तर मग आता पार वरून जातो, जातील आपले वीस पंचवीस मिनटं वर. तर मग डायरेक्ट वरच्या साईडनं जातो. हे जाम पाऊस चालू आहे, रात्री जास्त चालू होता, आता जरा चालू आहे पर जरा कमी झालाय. हे हे इथं मध्ये सांडीवरून मुरियात पडेल, त्याच्यामुळे तिला अवघड आहे जाणं. आता डायरेक्ट वरून जातो. हे इथंही उतारा नाही, इथून एक रस्ता होता त्या साईडला जायला, तर इथंही नाही उतारा. हे बरंच खोल पाणी असेल इथं. हा ह्या पाऊस बरा चालू आहे, हा डोंगर डायरेक्ट दिसतच नाही, पूर्ण पाऊस चालू आहे.
आलोय आता जिथं मला जायचे ति त्या ठिकाणी. हे इडं एवढं पाणी आहे. आता इथंही नाही जाता येणार, मग वरच्या साईडनं जातो, वरच्या सांडीवरून. हा इथं येईल मला जाता, कारण इथं दोन तीन सांड येत नाही ह्या वावराला. मग पाणी सगळीकडं पांगून जात आहे आणि खाली शेतीच्या खाली म्हणजे सगळीकडून पाणी येत आहे ना, चार जुऱ्या वड्यांचं पाणी येत आहे. मग त्याच्यामुळं मग तिथं उताराच नाही राहत. ते आता ह्या सा इथं एक सांड आहे, समोरच्या वावरात एक सांड आहे आणि तिकडे एक सांड आहे समोर दिसतंय ते. मग त्याच्यामुळे इथं कमी पाणी आहे. मग आता मी चालू इथं कमी पाणी तेवढं बरं आहे. आता आलो ह्या साईडला निघून ओढ्यामधून. आता नाही काही. हा पहा कसा पाऊस पडलाय आमच्याकडे, काय थायमान घातलाय पावसानं. तर थांबूया इथेच मित्रांनो.